Hello friends, Marathi Tech Masala तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की विकिपीडिया म्हणजे काय आणि विकिपीडियावरती नवीन अकाउंट कसं क्रिएट करायचं. Let's start. Wikipedia चे नवीन अकाउंट क्रिएट करण्यासाठी मी गुगल क्रोम ब्राउज ओपन करते. तर यू आर एलमध्ये टाईप करा Wikipedia dot O R G आणि प्रेस करा एंटर. विकिपीडियाचं होम पेज ओपन हो करण्यासाठी तुम्हाला आधी स्टार्टिंगला इथे लँग्वेज चूज करावी लागेल. तर मी इथे इंग्लिश लँग्वेज चूज करत आहे. Click on that. तुम्ही पाहू शकता हे विकिपीडियाचं होम पेज ओपन झालेलं आहे. यावरती राईट साईडला create account यावरती क्लिक करा. create अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर हा फॉर्म ओपन हो तर तुम्ही पाहू शकता की ते create account ची विंडो ओपन झालेली आहे. यामध्ये आपण आपली इन्फॉर्मेशन फिलअप करून घेऊयात. युजर नेम, त्यानंतर तुमचा पासवर्ड एंटर करा, तोच पासवर्ड री-एंटर करा. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता की ईमेल ॲड्रेस ऑप्शनल आहे. सो जर तुमचा ईमेल ॲड्रेस ऑलरेडी असेल तर तुम्ही तो इथे टाईप करा, नसेल तर ते तुम्ही इग्नोर करू शकता. त्यानंतर लास्ट स्टेप कॅप्चा, म्हणजेच हा सेक्युरिटी कोड आहे जो की तुम्हाला इथे ॲज it is enter करायचा आहे. आणि जर तो तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही या रिफ्रेश बटनवरती क्लिक करू शकता. रिफ्रेश केल्यानंतर तुम्ही तिथे नवीन सेक्युरिटी कोड अवेलेबल होईल, तो मी इथे एंटर करत आहे आणि त्यानंतर click on create your account. त्यानंतर तुम्हाला इथे एक अलर्ट विंडो डिस्प्ले होईल. त्यामध्ये मेसेज आहे की एडिट अ सजेस्टेड आर्टिकल, म्हणजे तुम्ही या थ्रू म्हणजे तुम्ही आता विकिपीडियामध्ये लॉग इन झालेला आहात. सो तुम्ही जर इंटरेस्टेड असाल किंवा तुम्हाला जर एखादं आर्टिकल एडिट करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी तुमचं युजर नेम डिस्प्ले होत आहे. याचाच अर्थ असा की तुम्ही आता विकिपीडियामध्ये लॉग इन झालेला आहात. लॉग इन केल्यानंतर तुम्ही परत होम पेजवरती आलात. या ठिकाणी मी आता लॉग आउट करते. लॉग आउट केल्यानंतर जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाइम विकिपीडियावरती लॉग इन करा लॉग इन कराल तर तुम्हाला हे होम पेज दिसेल, पण तुम्हाला या ठिकाणी परत लॉग इन करताना create account करायची गरज नाही आहे. डायरेक्ट क्लिक करा लॉग इनवरती आणि इथे तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाईप करून जस्ट लॉग इनवरती क्लिक करा. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट विकिपीडियाच्या होम पेजवरती जाल. अशा प्रकारे तुम्ही तुमचा विकिपीडियाचा अकाउंट क्रिएट करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा Marathi Tech Masala channel. Thank you thank you for watching this video.